लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शिवरायांची तीन बाय पाच फुटाची संजय जगताप सर यांनी साकारली रांगोळीतून कलाकृती. तीन फूट बाय पाच फूट व चार ते पाच तास काम करून शिवरायांना मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रासह भारतभर साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांचा जन्म झाला होता. महाराष्ट्रातील प्रत्येक शिवभक्तांसाठी हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे असतो. गेल्या काही वर्षामध्ये शिवजयंती मोठ्या जल्लोषामध्ये साजरी केली जात आहे. अठराशे एकोणसत्तरमध्ये महात्मा फुले यांनी रायगडवर जाऊन शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि त्यानंतर अठराशे सत्तरमध्ये पहिल्यांदा शिवजयंती साजरी केली. याच पार्श्वभूमीवर देशामध्ये विविध ठिकाणी शिवजयंती मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरी केली जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर पूर्वसंध्येला के बी एच विद्यालयाचे कलाशिक्षक संजय जगताप सर यांनी शिवरायांना रांगोळीच्या माध्यमातून आदरांजली वाहत मानाचा मुजरा केला. भव्य रांगोळीतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती के बी एच विद्यालय, पवननगर, सिडको, nashik येथे रांगोळीतून तीन फूट बाय पाच फूट व चार ते पाच तास काम करून भव्य रांगोळी साकारली आहे. तरी कला शिक्षक संजय जगताप सरांनी रांगोळी चित्रातून छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे सदरची रांगोळी पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी यावे असेही आवाहन संजय जगताप व सर्वांनी केलं आहे. रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.